छंद म्हणजे ध्यास, उपासना, काहीतरी करण्याची स्फूर्ती. छंद म्हणजे वेळ घालवणं नव्हे, तर छंदातून आपलं व्यक्तित्व, संस्कृती, आपला दृष्टिकोन जोपासला जातो. अशाच आवडीचं क्षेत्रही स्वतःचं करिअर बनू शकतं. अशाच एक व्यक्तीविषयी जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी श्रद्धा कोतावडेकर यांनी दिलेल्या ग्रेड भेटमधून.
लाज धरा पाहुण जरा जनाची मनाची, जनाची मनाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. लाज धरा पाऊल जरा जनाची
तापलेल्या उन्हात असताना वाऱ्याची झुळूक आल्यावर जसे अंगावर रोमांच येतात, तसाच अनुभव आयुष्यात छंद जोपासताना आपल्याला येत असतात. देवानं माणसाला सारखंच बनवलंय, पण कोणाच्या अंगी वेगवेगळे काहीतरी गुण आणि कला दिली आहे. काही लोक आपल्या भावनिक वृत्तीनं छंद जोपासतात, मग तो छंद कोणताही असो. असेच फिरोज मुजावरनी आपल्या छंदाचं रूपांतर आयुष्यात परिवर्तन केलं आणि त्याचीच मिळालेली पावती म्हणजे यंदाच्या बालगंधर्व परिवाराचे विशेष लोककला पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं.
पोटासाठी नाचते मी परवा कुणाची.
नमस्कार, NTV news मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अशा एका आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत, जे व्यक्ती नृत्य कला क्षेत्रामध्ये पारंगत आहे आणि खूप त्यांनी नावलौकिक मिळालेला आहे. आत्ताच सध्या त्यांना बालगंधर्व परिवारातर्फे लोककला विशेष असा पुरस्कार मिळालेला आहे. भेटूया आपण फिरोज मुजावर यांना. नमस्कार, NTV न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आजपर्यंत जे तुम्हाला यश मिळाले त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी असं सांगेन की छायामाया खुटेगावकर, मधुबाई कांबीकर, लीला गांधी यांच्याकडून मला जे काही लावणीचं बघायला मिळालं, शिकायला मिळालं. आणि दुसरी गोष्ट अशी की रियालिटी शोज म्हणजे Zee Mom, India dancing superstar, Sony entertainment के लिए कुछ भी करेगा आणि मध्ये एक पुण्यात गौरव पुण्याचा म्हणून कार्यक्रम होता, त्यात चल हवा येऊ देचे सगळे कलाकार आणि आम्ही नेहरू स्टेडियममध्ये मोठा कार्यक्रम केला होता. त्यांनी मला पाहिलं आणि इतकं म्हणजे ते भारावून गेले, अरे हा पुरुष असून एवढं सुंदर सुंदर कार्यक्रम करतो. पुणे फेस्टिवलमध्ये दरवर्षी महिलांच्या कार्यक्रमात एकमेव पुरुष म्हणून मी सर्व महिलांना नाचवण्याचं, नृत्य करण्याचं माझ्याबरोबर एक संधी देत असतो. आणि मोठमोठे कार्यक्रमात, छोटे मोठे कार्यक्रम, कोणाचं काही छोटे सरांच्या बरोबर कथकचे कार्यक्रम असू दे किंवा इतर काही असू दे, कोणाला कोरिओग्राफी करायची असेल, शाळेत शिकवायचं असेल किंवा इतर आता माझ्याकडचे काही कलाकार माझ्याकडे काही कार्यक्रम करतात. आता माझा एक कार्यक्रम आहे लोकरंग महाराष्ट्राचे, की जे मी सध्या माझे सर्वत्र कार्यक्रम चालू आहेत. गणपती, नवरात्र, इतर काही wedding show, all type events me any time करत असतो.
किती वर्षापासून तुम्ही या क्षेत्रामध्ये आहात?
मी वयाच्या 9व्या वर्षापासून या क्षेत्रात आहे.
माझी शाळा गोराकुमार हायस्कूल, त्या शाळेत मी असताना माझे गुरु डॉक्टर पंडित नंदकिशोर कपोते यांचा परफॉर्म आमच्या शाळेत होता आणि तो मी समोर बघून पाहिला आणि पाहिल्यानंतर मी असा भावून गेलो की अरे हा, मलाही असंच काहीतरी करायचंय. पण पुढे जाऊन मला काय माहीत होतं की मी माझे गुरु डॉक्टर पंडित नंदकिशोर कपोतेंचाच पट्टशिष्य होणार आहे.
तुम्हाला या क्षेत्रात येण्यासाठी प्रेरणा कोणाची मिळाली?
मला माझ्या बाबांची, माझे बाबा पोलीस खात्यात हवालदार होते, युनुस यासीन मुजावर यांनी मला प्रेरणा दिली आणि मी या क्षेत्रात पदार्पण केलं.
तुमच्या खडतर आयुष्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझ्या खडतर आयुष्याबद्दल असं म्हणायचं की मी एकदा पाषाण गावात दहीहंडी कार्यक्रम पाहण्यासाठी गेलो होतो आणि पाहिलं मी सगळी गर्दी मॉब वगैरे छान असं दहीहंडीवरती बांधलेली आणि मला असं वाटलं की अरे हा, आपणही का काहीतरी तिथं करू नये, म्हणून मी तिथं नृत्य करण्यास सुरुवात केली. मग कोणी त्यावेळेस म्हणजे वयाच्या 11व्या वर्षापूर्वीची 11 वर्षाची गोष्ट आहे की त्यावेळेस मी मला 10 पैसे दिले, 50 पैसे दिले, कुणी 1 रुपया खाली ठेवला तर मी तो डोक्याने उचलला आणि तिथे मी नृत्य केलं. आणि मला अशीच भावना निर्माण झाली की नाही, आता आपणही असं या क्षेत्रात काहीतरी चांगलं करून दाखवायचं, काहीतरी छान आपलं नाव झालं पाहिजे असं.
या पुढची जी तुमची वाटचाल आहे ती कशी राहील?
या पुढची जी वाटचाल म्हटलं तर मी लहानपणापासून लग्न, बड्डे, बारसं, मंडळ, पूजा किंवा इतर कोणाचं भारूड म्हणू नका, जागरण गोंधळ म्हणू नका किंवा इतर असं मिरवणुका म्हणू नका, अनेक ठिकाणी मी कार्यक्रम केले. आणि माझ्या घरचं जे काही आहे, माझे बाबा एकटे कमावणारे, त्यावर माझे 5 चुलते, 2 आत्या, माझी आम्ही 4 भावंड, हा आई, आमचा असा सगळा परिवार होता. मग बाबांना हातभार म्हणून मी हे सगळं करण्यास सुरुवात केली. करता करता माझं शिक्षण अपुरं झालं आणि झाल्यानंतर मग मला बाबांचे जे साहेब होते DYSP खरे साहेब, मग त्यांच्याकडे मी घरची कामं करायचो, स्वयंपाक करणं, हे करणं, स्वयंपाकात मी पारंगत आहे बरं का, हां, मग ते करणं सगळं असं आणि ते करून मी शिक्षण करणं. आणि माझ्या बाबांनी मला प्रोत्साहन असे दिले की डॉक्टर पंडित नंदकिशोर कपोते यांच्याकडे वयाच्या 14व्या वर्षी मला सोडलं आणि म्हणाले की आता हा तुमचाच मुलगा आहे, तुम्हीच त्याचं काय असेल ते संगोपन करा, तुम्हीच त्याला घडवा. आणि सरांनी माझ्यासाठी खूप खूप कष्ट केले, खूप खूप तयार केलं. आणि आज मी जो काही आहे, आज मी माझ्या गुरूंमुळे, गुरूंच्या मम्मीमुळे की त्यांनी मला जे काही शिकवलं, जे काही घडवलं, आम्ही बी घडलो, तुम्ही बी घडवा, अशा पद्धतीने मी घडलो.
जसा तुमचा खडतर प्रवास झालाय तसे नव्याने जे खडतर प्रवासात येणार आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
लाज धरा पाहुणा जरा जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परेवा कुणाची. मी यांना एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही असंही कुठेही न नाचता त्यासाठी शास्त्रोक्त शिका. कथक नृत्याचा तुम्ही वारसा घ्या, अनेक अनेक ठिकाणी क्लासेस आहेत नृत्याचे, हे आहेत. रियालिटी शोवर विश्वास न ठेवता स्वतः काहीतरी असं शास्त्रोक्त शिका की ज्या माध्यमातून तुम्हाला परीक्षा देता येतील, त्यातून काहीतरी छान तुम्हाला घडवता येईल आणि छान तुम्ही घडाल आणि स्वतःला घडवाल.
NTVच्या टीमने येऊन मला जे काही सहकार्य केलं, ज्या काही गप्पा गोष्टी केल्या, त्यांचा मी खूप खूप आभारी आहे की अशा एका न दिसणाऱ्या पडद्यामागच्या कलाकाराला आज त्यांनी समोर आणून ठेवलं. मी आज त्यांचे हार्दिक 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 अभिनंदन करून धन्यवाद देतो.
तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा NTV परिवारातर्फे.
आली संक्रांत इश्काच्या घोड्यावरनं, इश्काच्या घोड्यावरनं जाई मिरवत सूर्याच्या वाड्यावरनं, सूर्याच्या वाड्यावरनं. अहो नाडीनं सांगते गोडीनं सांगते, मनात भाव है भोळा, माझ्या मनात भाव है भोळा. हे रे.
फिरोज मुजावर माझ्याकडे अगदी लहानपणापासून तो नृत्य शिकायला आलेला आहे आणि त्यावेळी तो इतरही नृत्य खूप छान करायचा. ते नृत्य मी त्याचे पाहिले होते. त्याच्या वडिलांनी त्याला माझ्याकडे येऊन माझ्या क्लासमध्ये त्याला ॲडमिशन दिली आणि मग माझ्याकडे त्याचं नृत्याचं शिक्षण सुरू झालं. ॲक्च्युली माझ्याकडे कसं आहे, गुरु शिष्य परंपरा या पद्धतीने मी शिकवतो. मी स्वतः गुरु आहेत माझे पद्मविभूषण पंडित बिरजू महाराज, त्यांच्याकडे मी 10 वर्ष कथक नृत्य शिकलो आहे आणि त्या पद्धतीने त्यांचा वसा मी पुढे चालू ठेवलेला आहे. तीच परंपरा माझ्याकडे पुढे आहे. त्याप्रमाणे जसा फिरोज माझ्याकडे आला त्याप्रमाणे फिरोजही माझ्याकडे त्या गुरु शिष्य परंपरेने घडत गेला माझ्याकडे आणि त्यांनी मग माझ्याकडे अनेक वर्ष तो कथक नृत्य शिकला, कथक नृत्याच्या परीक्षा दिल्या. पण नंतर मग काही कारणाने त्याच्यावर त्याचा सगळा कुटुंब त्याच्यावर निर्भर होतं, त्यामुळे काही काळ त्याचं मग नृत्य माझ्याकडचं थांबलं. मग तो इतर नृत्य करू लागला, त्यात त्याचं लावणी नृत्य चांगलं सुधारलं आणि लावणी नृत्यामध्ये तो अतिशय पुढे गेला. आजही तो लोककलावंत म्हणून एक चांगला कलाकार आहे. माझ्याकडे येतो मधून मधून, माझ्याकडे कथक नृत्यही शिकतो तो आणि खरंच मला आनंद वाटतो की. आणि मी सांगू इच्छितो की गुरुशी एकनिष्ठ असेल, गुरुशी प्रामाणिक असेल तर गुरुचे आशीर्वाद सदैव त्याच्या पाठीशी असतात आणि अशा शिष्याला नेहमी सर्व कामामध्ये यश हे मिळत असतं. तर त्याप्रमाणे फिरोजलाही यश मिळत गेलेलं आहे. आज त्याला बालगंधर्व परिवार पुरस्कार मिळालेला आहे. ही खरोखरच कौतुकाची गोष्ट आहे. माझ्या शुभेच्छा त्याच्या पाठीशी आहेत आणि यापुढेही त्याला खूप पुरस्कार मिळवत हीच मी सदिच्छा व्यक्त करतो आणि असाच त्याची प्रगती होत राहो. आजही तो माझ्याकडे त्याच ज्याप्रमाणे लहानपणी येत होता आज त्याच पद्धतीने येतो माझ्याकडे. तसंच गुरु शिष्य परंपरेचं नातं आमचं आहे, त्याप्रमाणे येऊन तो माझ्याकडे नृत्य शिकत असतो आणि आमच्या नृत्याच्या कार्यक्रमातही तो भाग घेत असतो. आणि मुख्य सांगायचं म्हणजे गुरुपौर्णिमा तो कधी विसरत नाही. माझ्या दर गुरुपौर्णिमेला तो अगदी, मी त्याला कधी बोलवत नसतो पण तो न सांगता येणार आणि गुरुपौर्णिमेला आपली हजेरी लावणार. सगळे विद्यार्थी लावतात माझ्याकडे जे जे, तर त्याप्रमाणे हाही येतो आणि हे खरोखरच कौतुक वाटतं त्याचं. असंच त्याने खूप पुढे जावं हीच इच्छा.
तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला.
फिरोज 18-20 वर्षाचा असताना आमच्या संस्थेत आला आणि तो संस्थेत त्याचं पदार्पण कसं झालं तर जीवन किर्लोस्कर यांच्या एका कार्यक्रमासाठी माझे गुरु कैलासवासी राजा गोसावी हे त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि तिथे फिरोजही आला होता. तर फिरोजची आणि राजाभाऊंची तेव्हा ओळख झाली आणि राजाभाऊंनी त्याला नाटकात काम करणार का म्हणून विचारलं होतं. तेव्हा माझ्या राजमान्य राजश्री या संस्थेतर्फे नवऱ्याला जेव्हा जाग येते हे नाटक जोरात सुरू होतं आणि त्यात एक नाचाची भूमिका होती आणि फिरोज ती करायला तत्परतेने हजर झाला. त्याचबरोबर फिरोजला आम्ही असा इतका सहजासहजी चान्स दिलेला नाही आहे की त्याला नाचता येते किंवा त्याला आवड आहे म्हणून आम्ही त्याला बोलवलं नाही, तर त्याचे कष्ट, कलेशी प्रामाणिकता आणि शिकायची प्रवृत्ती होती त्याची, त्यामुळे वेगवेगळ्या कलाकारांबरोबर काम करताना तो प्रत्येक वेळी निरीक्षण करत गेला प्रत्येक मोठ्या कलाकाराचं आणि त्यांनी ते आत्मसात करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आज परवाच्या दिवशीच बालगंधर्व जन्मशताब्दी निमित्ताने त्याला बालगंधर्वांच्या पुरस्काराने गौरवण्यात आलं, तेव्हा हा नक्कीच त्याचा सन्मान आहे आणि त्यांनी केलेल्या कष्टाचं हे चीज आहे.
रंगाची बहार उडवा, रंगाची बहार उडवा, हो तुमच्यासाठी जागीन राती करून शिंगार सोळा, करून
रतीचे जयारूप लावण्य शोभे असा बालगंधर्व आता न होणे. मला बालगंधर्व पुरस्कार देऊन पुरस्कृत केल्याबद्दल अध्यक्ष मेघराजराजे भोसले आणि त्यांच्या सर्व टीमचे हार्दिक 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 अभिनंदन.
फिरोज मुजावर यांचा आपण खडतर प्रवास पाहिला. पाहत रहा NTV news Marathi. Dadarao आढावसह श्रद्धा कोतावडेकर, NTV news Marathi, Pune.
लाज धरा पाहुण जरा जनाची मनाची, जनाची मनाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. लाज धरा पाहुण जरा जनाची मनाची, लाज धरा पाहुण जरा जनाची मनाची, जनाची मनाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटा.